मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक असा क्षण आला आहे ज्याला फक्त महानगरपालिका निवडणूक निकाल म्हणून पाहणं ही मोठी चूक ठरेल. कारण दोन हजार सव्वीसमधील या निकालांनी केवळ मुंबई, पुणे किंवा पिंपरी चिंचवडचं चित्र बदललेलं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय भविष्याची दिशा ठरवली आहे. एकोणतीस महानगरपालिकांपैकी तब्बल चोवीस महापालिकांवर महायुतीने विजय मिळवला आहे आणि त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असलेल्या मुंबई महानगरपालिकेत भाजप महापौर विराजमान होणार आहे. या निकालानंतर एकच प्रश्न उपस्थित होतो, ठाकरे राजकारण संपतंय का? अजित पवारांचा वापर झाला का? आणि भाजप इतकं मजबूत कसं झालं? जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल पाहिला तर हे स्पष्टपणे लक्षात येतं की ही निवडणूक कोणत्याही एका शहरापुरती मर्यादित नव्हती. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांपैकी चोवीस महापालिका महायुतीकडे गेले आहेत. याचा अर्थ असा की भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष केवळ ग्रामीण किंवा अर्धशहरी भागातच नाही, तर शहरी आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या भागांमध्येही आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यात यशस्वी ठरले आहेत. महानगरपालिका निवडणुका या नेहमीच स्थानिक मुद्द्यांवर लढवल्या जातात असं मानलं जात होतं, पण या निकालांनी सिद्ध केलं की आता स्थानिक निवडणुकांमध्येही राज्य आणि केंद्रातील राजकीय नॅरेटिव्ह प्रभाव टाकत आहे. मुंबई महानगरपालिका म्हणजे केवळ एक स्थानिक स्वराज्य संस्था नाही, तर ती एक आर्थिक सत्ता आहे. दोनशे सत्तावीस जागांची ही महानगरपालिका देशातील सर्वात श्रीमंत मानली जाते. याच मुंबईत शिवसेना, विशेषतः ठाकरे कुटुंबाचं गेल्या अनेक दशकांपासून वर्चस्व होतं. मात्र यावेळी निकाल पूर्णपणे बदललेला दिसतो. महायुतीने एकशे अठ्ठेचाळीस जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. भाजपला एकट्याला एकोणपन्नास जागा मिळाल्या आहेत, तर शिंदे गटाच्या शिवसेनेला एकोणतीस जागा मिळाल्या आहेत. याचा अर्थ असा की मुंबईत सत्ता आता ठाकरे कुटुंबाच्या हातातून निसटून पूर्णपणे भाजपच्या प्रभावाखाली गेली आहे. हा बदल केवळ आकड्यांचा नाही, तर राजकीय प्रतिकात्मकतेचा आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला मुंबईत फक्त पासष्ट जागांवर समाधान मानावं लागलं आहे. अनेक वर्षे मुंबई ही शिवसेनेची अभेद्य किल्लेबंदी मानली जात होती. मराठी माणसाची अस्मिता, भावनिक राजकारण आणि स्थानिक मुद्द्यांवर आधारलेली शिवसेनेची रणनीती यावेळी मात्र अपयशी ठरलेली दिसते. मुंबईकरांनी यावेळी भावनेपेक्षा विकास, स्थैर्य आणि प्रशासनाला प्राधान्य दिलं आहे. हा निकाल उद्धव ठाकरे यांच्यासाठी केवळ एक निवडणूक पराभव नाही, तर त्यांच्या राजकीय धोरणांवर आणि नेतृत्वावर जनतेने दिलेला एक थेट संदेश आहे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मुंबईत फक्त सहा जागा मिळाल्या आहेत. अनेकदा मनसे ही कट्टर मराठी मतांची निर्णायक ताकद ठरेल असं सांगितलं जात होतं, पण प्रत्यक्षात या निवडणुकीत मनसेचा प्रभाव अत्यंत मर्यादित राहिला. याचा अर्थ असा की केवळ आक्रमक भाषणं किंवा भावनिक मुद्दे आता मतदारांना आकर्षित करत नाहीत. मुंबईसारख्या शहरात मतदार आता काम, सुविधा, पायाभूत विकास आणि भविष्यातील स्थैर्य पाहून निर्णय घेत असल्याचं या निकालातून स्पष्ट झालं आहे.
पुणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचं, विशेषतः अजित पवार यांचं बालेकिल्ला मानलं जात होतं. पण पुणे महानगरपालिकेच्या निकालांनी हे समीकरण पूर्णपणे बदलून टाकलं आहे. एकशे सहासष्ट जागांपैकी भाजपने तब्बल एकशे तेवीस जागांवर विजय मिळवला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाला फक्त एकवीस जागा मिळाल्या आहेत, तर काँग्रेसला सोळा जागांवर समाधान मानावं लागलं आहे. हा निकाल केवळ पराभव नाही, तर अजित पवारांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या राजकीय वजनावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. पुण्यात भाजपने एका हाती सत्ता मिळवणं हे त्यांच्या संघटनात्मक ताकदीचं मोठं उदाहरण मानलं जात आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचा निकालही अजित पवार गटासाठी धक्कादायक ठरलेला दिसतो. एकशे अठ्ठावीस जागांपैकी भाजपला अठ्ठेचाळीस जागा मिळाल्या आहेत, तर अजित पवार गटाला सदतीस जागा मिळाल्या आहेत. शिंदे गटाच्या शिवसेनेला केवळ सहा जागा मिळाल्या. यावरून स्पष्ट होतं की अजित पवारांनी भाजपसोबत युती केली असली तरी त्याचा थेट राजकीय फायदा भाजपलाच झाला आहे. अजित पवारांचा मतदार वर्ग हळूहळू भाजपकडे वळत असल्याचं चित्र इथे दिसून येत आहे. या सगळ्या निकालांनंतर सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होतो, अजित पवारांचा राजकीय वापर झाला का? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडल्यानंतर असं मानलं जात होतं की अजित पवार भाजपसाठी मोठा फायदा ठरतील. मात्र प्रत्यक्षात निकाल पाहता अजित पवारांचा प्रभाव मर्यादित राहिला आणि भाजपने त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घेतल्याचं दिसतं. म्हणजेच सत्ता आणि संघटन मजबूत झाली, पण अजित पवार स्वतः मात्र कमकुवत झाले, असं चित्र निर्माण झालं आहे. या ऐतिहासिक विजयानंतर गृहमंत्री अमित शहा यांनी एक ट्विट केलं, ज्यामध्ये त्यांनी भाजप शिवसेना युतीच्या विजयाचं स्वागत केलं आणि हा विजय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर जनतेने दाखवलेला विश्वास आहे, असं म्हटलं. विशेष म्हणजे या ट्विटमध्ये अजित पवारांचा उल्लेख नव्हता. राजकारणात अनेकदा जे बोललं जात नाही तेच सर्वात महत्त्वाचं असतं. या ट्विटमधून स्पष्ट संकेत मिळतो की भाजपचा केंद्रबिंदू अजूनही मोदी नेतृत्व आणि स्वतःची संघटना आहे. इतर सहकारी पक्ष दुय्यम भूमिकेत आहेत. भाजपच्या या यशामागे एक स्पष्ट आणि नियोजित रणनीती दिसून येते. स्थानिक नेतृत्व असो किंवा सहकारी पक्ष, सर्वांच्या वरती मोदी ब्रँड, डबल इंजिन सरकार आणि विकासाचं स्थैर्य हा नॅरेटिव्ह ठेवण्यात आला. महानगरपालिका निवडणूक असूनही भाजपनी ती राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय नेतृत्वाशी जोडली. याचा थेट परिणाम मतदारांवर झाला आणि त्यांनी स्थानिक राजकारणापेक्षा मोठ्या चित्राकडे पाहून मतदान केल्याचं दिसून येत आहे. हा निकाल आजचा नाही, तर उद्याचाही संकेत देणारा आहे. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांसाठी हा निकाल एक प्रकारचा सेमीफायनल मानला जात आहे. जर विरोधक म्हणजे ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट एकत्र येऊन ठोस पर्याय उभा करू शकले नाहीत, तर भाजपचं वर्चस्व आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच पाहता या महानगरपालिका निवडणुकांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक स्पष्ट संदेश दिला आहे. आजचा मतदार भावना, व्यक्तिपूजा किंवा परंपरेपेक्षा विकास, स्थैर्य आणि मजबूत नेतृत्वाला प्राधान्य देतो. मुंबईपासून पुण्यापर्यंत, पिंपरी चिंचवडपासून राज्यभर हा ट्रेंड स्पष्टपणे दिसून येत आहे. हा निकाल काही नेत्यांसाठी धोक्याची घंटा आहे, तर काहींसाठी पुढील राजकीय वाटचालीचा मजबूत पाया आहे.